अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
Welcome to SGM Education Group, creating future ready professionals. Modern campus, peaceful learning environment, strong industries connection that open doors to internship with top MNCs, excellent placement opportunities, courses in engineering, pharmacy, nursing, Ayurveda, education and paramedical science. Admission open for KG to PG. Apply now.
Sarpanch Siddhi भाडगुताई, या ठिकाणी उपस्थित असलेले आत्ताच ज्यांचं आगमन झालं ते आमचे सहकारी बेळेकर साहेब, केंद्र प्रमुख रेडेकर सर, पसारे सर, या व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष महादेव मांगले या ठिकाणी.
भरत चौगुले संपादित उमलती प्रतिभा कविता संग्रहाचं प्रकाशन. साहित्यिक भरत चौगुले यांनी संपादित केलेल्या तसेच केंद्रशाळा दासववाडी, तालुका भुदरगड येथील 18 बालसाहित्यिकांनी लिहिलेल्या 24 कवितांचा संग्रह अर्थात उमलती प्रतिभा या दर्जेदार कविता संग्रहाचा प्रकाशन सोहळा भुदरगड तालुक्यातील केंद्रशाळा दासववाडी शाळेत दिग्गज मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आला. बालकांना लहान वयातच वाचन आणि लेखनाची आवड लागली तर त्याची साहित्य अभिरुची वाढीस लागून एक दर्जेदार साहित्यिक तयार होतो. तसेच लेखन व वाचन समृद्ध होत ग्रामीण भागातून असे साहित्यिक तयार होणं ही काळाची गरज आहे, असं मत साहित्यिक मायकल डिसोजा यांनी आपल्या मनोगतातून मांडलं. तर प्रमुख अतिथी RY Patil म्हणाले की, एखाद्या विषयावर कविता सुचणं व सुचलेले योग्य शब्दात मांडणं हे एक मोठं दिव्य आहे. अगदी लहान वयात मुलांना आलेली ही साहित्यिक समज कौतुकास्पद व वाखाणण्याजोगी आहे. भरत चौगुले यांच्या तालमीत तयार झालेले हे बालसाहित्यिक भविष्यात दर्जेदार साहित्य निर्मिती नक्की करतील अशी खात्री वाटते. भरत चौगुले यांनी आपल्या मनोगतातून सदर पुस्तकाचा प्रवास आपल्या ओघवत्या शैलीत सांगितला. सदरच्या पुस्तकासाठी मी एक निमित्त असून सारं श्रेय या बालसाहित्यिकांचं असल्याचं मत त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
नवकवी म्हणतो मी, ते सर्व 24 विद्यार्थी विद्यार्थिनींनी हा काव्य रचना केलेली आहे. प्रथमतः त्यांना मी धन्यवाद देतो आणि चौगुले सरांना शुभेच्छा देतो.
कार्यक्रम हा तसा मला वाटतं शुक्रवारचा काहीतरी ठरला होता, त्यामुळे साहेबांचं नियोजन होतं. तुमचा काल काहीतरी फोन आला, मग तुला सकाळी 5:30ला साहेबांचा मेसेज आला की ती पत्रिका तुमची आणि ह्या कार्यक्रमाला जायचं आहे. साहेब सकाळी लवकरच 7ला बाहेर पडले. समजून घ्या, आता तुम्ही म्हटला साहेब या नाही, भावाला पाठवले. आणि आमचा शाळा म्हणजे आमचा आवडता विषय. खरोखर बऱ्याच व्यक्त्यांनी इथं सांगितलं की या दुर्गम भाग येतानाच माझ्यावर खतखत आमचे होते सर, म्हणजे सारखं पाऊस आहे. आमच्याकडे बी पाऊस आहे, आमच्याकडे काय कमी आहे असं नाही, आमच्याकडे पाऊस आहे. खरोखर त्या विद्यार्थ्यांचं कौतुक करायला पाहिजे आणि विद्यार्थ्यांना मोटिवेट करणाऱ्या चौगुले सरांचं खऱ्या अर्थानं या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे, त्यांना धन्यवाद दिलं पाहिजे. ग्रामीण भागातल्या अतिशय दुर्गम भागातल्या हे कसं मालक आम्ही सगळे फिरलोय, म्हणजे तुमची परवानगी घेऊन फिरलोय आम्ही, त्यामुळे इथं आम्हाला सगळा भाग माहिती आहे. खरोखर दुर्गम भाग आहे आणि काव्यरचना करायची हे काय सोपं काम नाही. मायकेल सर आता आम्हाला नवीनच खतखत सर आम्हाला कळालंय, मायकेल सर एवढं बोलतात, एवढी विद्वत्ता आहे, विद्वत्ता माहिती होती पण ते इतकं बोलत होते मगाशी. मी म्हटलो त्याला बसून त्यांचं मार्गदर्शन आम्हाला असतंय, तर त्याला उभा राहून बोलत होते, मार्गदर्शन करत होते. खरोखर चांगलं काम या ठिकाणी चौगुले सरांनी केलेलं आहे. आणि या सगळ्या प्राथमिक शिक्षकांच्या या पण मला सगळ्या व्यथा माहिती आहे, त्यांना त्रास किती असतो हेही माहिती आहे. भोसले सर आणि वेतुले सर जास्त लक्ष नसते समाजाचं, खरं आहे ना? प्राथमिक शिक्षकाचं नोकरी म्हणजे सगळ्या गावाचं लक्ष असतं, कुठलं रेकॉर्ड ठेवायला लागत नाही, गावात रेकॉर्ड असतं. सर आले कधी, दुपारी गेले कधी, परत आले कधी, सगळं काही माणसं असतात त्या कामावर. त्या सगळ्या प्रसंगात आणि प्राथमिक शाळेचं काम शिक्षकाचं मगाशी मी बघितलं, विचारलं यांना, मला वाटतं 7 वर्ग आणि 4 शिक्षक अशीच राणे सर अवस्था आहे नाही तर. हे सगळं करत असताना हे काम जे आहे हे नवीन विद्यार्थ्यांना, दुर्गम भागातल्या विद्यार्थ्यांना एकत्र करायचं, त्यांना मोटिवेट करायचं, त्यांच्या डोक्यात ते घालायचं, हे खूप मोठं काम चौगुले सर तुमच्यातनं झालेलं आहे. खरोखर मी लगेच जाणवतो, मी येतानाच गाडीतनं म्हणलं, मी जो माहोल बघितला, तुमचं पुस्तक उघडलं, ते काव्य कुणी कुणी लिहिले ते बघितलं, मला थांबायची इच्छा झाली. म्हणजे खरोखर तुमचं काम समाजाच्या दृष्टीनं, या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं अतिशय चांगलं आहे. आता त्यात त्याला अभिरुची सुद्धा लागते. जरा आमचा विषय तिकडे जरा कमी आहे, वाचन हा विषय जरा कमी आहे. म्हणजे माफ करा, ते काय आता आपल्या त्या कामाच्या ह्याच्यात होत नाही की अहो ती आवड लागते. आता मला तुमचं ऐकल्यावरती आता माझी आवड तयार झाली. आता मला त्याचा मोह आवडता येणार नाही. म्हणजे मला सुद्धा चौगुले सरांच्या मग मोटिवेट मी सुद्धा झालो. खरोखर तुम्हाला धन्यवाद. असंच तुम्ही काम करत राहा. आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. तुम्हाला काय मदत लागली आमच्या जबाबदारी द्या, ती सुद्धा आम्ही पार पाडू असा विश्वास या ठिकाणी तुम्हाला देतो. आमच्या हस्ते हे प्रकाशन झालं, आम्हाला इथं बोलवलं, आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल त्या केंद्र शाळेचं या पाटील सर तुमचं, राणे सरांचं, सगळ्यांचं आभार मानतो, तुम्हाला धन्यवाद देतो. आणि विशेषतः सरपंच मॅडम ज्या बोलल्या, म्हणजे पहिली केस ना, जे मी बऱ्याच ठिकाणी असतोय तिकडे ते मिस्टर, खरोखर वहिनी साहेब तुम्हाला शुभेच्छा आहेत. ह्याच्या पुढे सुद्धा तुम्हाला काय दरेकर साहेब बघा काय त्यांना करता येते काय, म्हणजे महिलांनी सुद्धा धाडसाने इथं बोललं आणि त्या बोलल्या सुद्धा सगळं त्या ह्याच्यातच बोलल्या, जनरल काय बोलल्या नाही, त्या काव्यातल्या विषयावर त्या बोलल्या. खरोखर वहिनी साहेब तुमचं कौतुक करतो, तुम्हाला धन्यवाद देतो. मला या पण सर तुम्ही.
इतर सर्व मान्यवरांनीही आपल्या मनोगतातून लिहित्या चिमुकल्या हातांना शुभेच्छा दिल्या. सदर प्रकाशन सोहळ्यास RY Patil, Michael D'Souza, sarpanch Siddhi Madgu, Dattatray Redekar, Appasaheb Pasare, Santosh Bhosale, Dnyandev Veturlekar, Mahadev Mangle, Prakash Katkar, EY Patil, Prakash Delekar, Vitthal Chougale, Krishna Rane, Avadhoot Ghodke, Sumbhe Patil, Omkar Nagargoje, Dinkar Chandam आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक कृष्णा राणे यांनी केलं तर सूत्रसंचालन EY Patil यांनी केलं तर आभार अवधूत घोडके यांनी मानले. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.